नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्ष जरा संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आता पहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढं काही संधी सापडली तर आपण निश्चित प्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय पार्टी जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मार्या देत नाही आज

जिजा जिजा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल शेव की शेवटी मी काय म्हणजे कोणावर लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समोर होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं आता राहुरीमध्ये खडिले साहेब आमचे तिथं आहेत पण तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असतो मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूची पुढं मतदार हंगा जिथं तुमचा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडिलीच आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी संघटनेमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की तो समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर

बरीशी चर्चा बंददारी आज झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो